वाशी तालुक्यातील तांदुळवाडी या गावामध्ये काल पोलिसांनी शेतकऱ्याच्या मावेजा मिळण्याच्या मागणीच्या विरोधात त्यांचं जे काही पवनचक्की व यांच्यामध्ये आंदोलन चालू होतं, त्यामध्ये पोलिसांनी हस्तक्षेप करताना मारहाण केली आहे. आपल्यासोबत जे मारहाण शेतकरी आहेत ते आपल्यासोबत आहेत. तुमची आणि कंपनीचं काय वाद चालू होता नेमका?
आमच्या रानात दोन टावर आहेत. एक सेरेंटिका कंपनीचा आहे आणि एक रिन्युअल कंपनीचा आहे. सेरेंटिका कंपनीने आम्हाला जसं समजा आमचं ठरलं होतं की पहिल्यांदा आले इतके तितके, आमचे 33,20,000 रुपये त्यांनी आम्हाला दिलेत.
किती पैसे ठरले होते तुमचे?
आणि सेरेंटिका कंपनी म्हणजे आमचे थोडे 36-37 ठरले होते, पण थोडे ह्या कामात थोडे मागं पुढे होत आहे, मग त्यामुळे आम्हाला मागं पुढे व्हावं लागतंय.
सेरेंटिका कंपनीने.
आणि ही दुसरी जी कंपनी आहे त्यांचं बी आमचं ठरलं होतं, पण त्यांनी आम्हाला एक 6 ते 7 लाख रुपये दिलेत आणि बाकीचे जे काल शेवटच्या अंतिम टप्प्यात देणार होते न्यूट्रलची तार वाढताना, त्या टायमाला हे आमचं थोडं बोलणं चालू बी होतं, त्या टायमाला अचानक हे हानमार सुरू झाल्यामुळे हे पैसे बी राहिले आणि हे सगळंच राहिलं.
दोन्ही कंपनीचा मावेजा हा एकसारखाच आहे का वेगवेगळा आहे?
नाही नाही, दोन्ही कंपनीचे एकाचा 33,20,000 रुपये आणि एकाने 7च लाख रुपये दिलेत. आणि सेम टावर आहे, सेम लांबी रानाची, तारा त्यातच आल्या, ती सगळं मिळावायचं झाडा सेट असते ती, पुन्हा त्यामध्ये थोडे झाडं होते ती काढलेली होती, त्या 106 10 मीटर तार आहे आणि टावरचे मनोरे आहेत.
बरं, याच्यानं तुमच्यावर पोलिसांनी हस्तक्षेप केला, त्याचं काय पार्श्वभूमी त्याची होती नेमकी?
पोलिस दुपारपासून तिथे होते. ज्यावेळेस आम्ही तिथं थांबवा काम म्हणले तर ते त्यांना काही राग आला असेल अगर काय झालं असेल, त्यांच्या अंतस्थ गोष्टी आपल्याला माहित नाही, पण त्यांनी हानमार सुरू केली आम्हाला.
यांचे नातेवाईक असलेले नगरसेवक राजू कवडे हे आपल्यासोबत आहेत. ते आल्यानंतरच प्रकरण चिघळलं गेलं असं पोलिसांचं म्हणणं आहे.
नाही साहेब, नाही, मी गेल्यानंतर चिघळायचा विषय काही नव्हता साहेब. मी गेल्यानंतर मला शेतकऱ्याचा गणेश कवडीचा आमचा नातेवाईक पण आहेत, शेतकरी पण आहेत तो, त्यांचा मला साधारणतः 4-4:30च्या दरम्यान फोन आला. फोन आल्यानंतर मी तिथे एक तासभर, तास अर्धा तास लागला, म्हणजे 5-5:30च्या दरम्यान मी तिथं पोहोचलो.
बर.
तिथं पोहोचल्यानंतर मी गणेशला बोलून घेतला. गणेश म्हणलं नेमकं काय विषय काय झाला हे मला क्लिअर सांग, म्हणजे बोलायला. मग हा मला म्हणला की बाबा ह्यांचं असं असं एवढं एवढं पैसे ठरले होते, सरंटिकाचे जे टावर आहे तेवढाच मोबदला आपल्याला ह्या टावरला घ्यायचा, आपलं दुसऱ्या ह्यापेक्षा जास्त काहीच हे नाही. तर मग म्हणलं मग आता अडकलंय कशात नेमकं काय, ह्यांनी दिल्यात किती, घेतल्यात किती, काय हे. म्हणलं आपल्या ह्यांनी 6 लाखाच्या आसपास काहीतरी पैसे दिलेले आहेत आणि बाकीचे देतो देतो म्हणून 1.5 वर्ष झालं की पुढच्या ह्यात देतो, पुढच्या ह्यात देतो म्हणून ती मुगीत आणली. आता लास्टच तार वाढायला चालू आहे, तरी आणि काय मोबाईलला दिलेलं नाही.
बर.
ठीक आहे म्हणलं, मी बोलतो साहेबांना. मग ती पवनचक्कीचे साहेब लोक तिथे होते, मी त्यांच्यासोबत चर्चा करत होतो. चर्चा करीत असताना DYSP Rathod साहेब आले, स्वप्नील राठोड.
मग आल्यानंतर गणेशला बोलायला लागले, ह्याला इथं झाडाला बांधून टाक आणि तारा ओढून घे, ही काय करते बघतो ही ती. मग मी त्यानंतर साहेबाकडे गेलो, DYSP साहेबाकडे गेलो. साहेब म्हणलं तुम्ही शेतकऱ्याला असं अरेरावीची भाषा करू नका, गलिच्छ भाषेत शिवीगाळ करायला लागली, तुम्ही असं शेतकऱ्यावर हे करू नका म्हणलं. तुम्ही तू काय दादा लागून गेला का, तू काय करणार आहे माझं, मी DYSP, तुझ्यावर 307 गुन्हा दाखल करून 6 महिने आतमध्ये सोडवीन. त्यामुळे साहेब ही तुमची भाषा नाही म्हणलं, ही तुम्ही शेतकऱ्याचं आपलं गोरगरिबासाठी काम करताय का खाजगी कंपन्यासाठी काम करताय? पगार तुम्हाला कोण देतंय नेमकं, का त्यांचे ते तुमचं घसं भरलेत काय? मी बोललो ना अशातलं भाग नाही.
बर
ती इतकं अरेरावी करायला लागले होते की प्रमाणाच्या बाहेर. मग त्यांनी डायरेक्ट मला घेरलं, सगळे 25-30 लोकांनी त्यांची जी टीम होती त्यांनी घेरलं मला. स्टार्ट DYSP साहेबांनी, राठोड साहेबांनी हाणायला चालू केलं.
बर
हाणायला चालू केल्यानंतर एक 15-20 मिनटं ही गोंधळ चालू होता. गोंधळ चालू असताना मग आता ह्यांचा ही जो गणेश शेरकरचा बटेदार जो होता त्यांनी इतकंच मारायला चालू केलं की न सहन होण्यासारखं. मग त्याला कुठं सहनच व्हायना. मग त्यांनी डिझेलचं कॅन जे ट्रॅक्टरमध्ये वाचायला आणलेलं होतं, त्यांनी ट्रॅक्टर हां ऊसाचं माती लावायला चालू होती, ते ट्रॅक्टरमध्ये वाचायला कॅन आणले होती.
ट्रॅक्टरमध्ये आणलं.
त्यांनी त्याच्या स्वतःच्या अंगावर ओतून घेतलं. स्वतःच्या अंगावर ओतून घेतल्यावर ती DYSP साहेब त्याकडे धरायला गेली. धरायला गेल्यानंतर त्यांच्या अंगावर थोडंफार गेलं असं, मी नाही म्हणत नाही, असं धरायला गेल्यावर
जे लाठी हल्ला व्हायच्या अगोदर का नंतर ट्रॅक्टर?
लाठी हल्ला झाल्यानंतरचा विषय ह्या डिझेलचा. लाठी हल्ला ह्यांनी अगोदरच केला, ती सहन व्हायना म्हणूनच त्यांनी ती खायला आपण आपल्या नातेवाईकाला बोलवलं, नातेवाईकाला सहित हाणायला लागले, ती त्याला सहन झालं नाही म्हणून त्यांनी तो डिझेल मीच तर राहून उपयोग काय, त्याच्यासाठी त्यांनी डिझेल ओतून घेतलं.
बर,
आणि ती त्यांनी लागले त्याला जोडायला लागलेत की आता आपण ही एवढे ही चुकीचे कामं केले त्याच्यात त्यांना त्या दाखायचे होते, आपण ही वाढवलं.
पुढे काय झालं?
नंतर तिथनं पुन्हा आम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन गेले. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर आम्हाला म्हणले ते आम्ही कंपनीवाल्याला बोलून घेऊ, ते तुमचं काय असेल ते मिटू. म्हणलं आम्हाला कंपनीवाल्याचं आम्ही घेऊ, अगर सोडून देऊ आम्हाला त्याचं आम्हाला जी जी मारहाण केली डोक्यात लागली पाठीला. आणि विशेष म्हणजे त्यांनी जी जी व्हिडिओ काढत होते त्यांचे 7-8 जणांचे, एक 5 ते 6 जणांचे मोबाईल फोडलेत, व्हिडिओ का करतो म्हणून बेदम मारले, किलोमीटर एक एक ताणीत त्यांना मोबाईल घेतले तर त्यांचे व्हिडिओ मोबाईल फोडले. आणि नंतर गुन्हा दाखल करून घ्या म्हणलं आम्ही, आमचा गुन्हा दाखल करा, तुम्ही लई बेदम मारहाण केलेली, जनावराला तरी माणूस कमी आणतो. तर त्यांनी मला आम्ही गुन्हा दाखल करा म्हणल्यानंतर ती म्हणले ह्याच्यावरच 307चा गुन्हा दाखल करा आणि ह्याला 6 आतमध्ये लगेच ताबडतोब गुन्हा दाखल करा, आतमध्ये टाका, ह्याला 6 महिने आतमध्ये सोडवितो. माझी वर्षाला
म्हणजे तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये असताना कंपनीने त्यांचं तार ओढायचं काम करून घेतलं.
100% आम्हाला 1-1.5 वाजता त्यांनी तिथंच डांबून ठेवलं.
आणि तिथं कंपनीला काम चालू करा म्हणले आणि त्यांनी कंपनीचं काम पूर्ण करून घेतलं. आणि नंतर आमच्यावर गुन्हा दाखल पण केला त्यांनी. आम्हीच मार खाल्ला, शेतकऱ्यांनी मार खाल्ला. मी शेतकऱ्यासाठी गेलेलो, शेतकऱ्याची कडवडची कमावल्यासारखा धंदा झाला. बरं, त्यांनी किती जरी खोटे गुन्हे दाखल केले माझ्यावर, पण शेतकऱ्यासाठी मी मागं हटणार नाही. मी आता कलेक्टर ऑफिसला साहेबाला निवेदन दिलेलं आहे. जर हे 1 तारखेपासून त्यांना बडतर्फ जर नाही केलं स्वप्नील राठोडला, तर मी 1 तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहे वाशी तहसील तर समोर समोर. ही माझी आणि त्या पोलिसांचा मी जाहीर निषेध करतो.
आपण पाहिलं, शेतकरी एकच, शेतजमीन ही एकच, फक्त कंपनीचे टॉवर दोन, मावेजाचा फरक वेगवेगळा. यात पोलिसांनी शेतकऱ्यांना मारहाण केली, हे कितपत योग्य आहे याचा शेतकरी निषेध करत आहेत.